इगतपुरी नगरपरिषदेच्या आगामी पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग रचना सोमवारी जाहीर करण्यात आली. मुख्याधिकारी सोमनाथ आढाव यांच्या वतीने ही रचना प्रसिद्ध करण्यात आली. नव्या प्रभाग रचनेत एक प्रभाग तसंच तीन नगरसेवकांची भर पडली. त्यामुळे एकूण दहा प्रभागांतून एकवीस नगरसेवक निवडले जाणार आहेत. मागील पंचवार्षिक निवडणुकीमध्ये नऊ प्रभाग होते व अठरा नगरसेवक संख्या होती. मात्र यंदा दहा प्रभाग तसंच एकवीस सदस्य असणार आहेत. यंदा तीन नगरसेवकांची वाढ होणार आहे. एकवीस उमेदवारांपैकी अकरा महिलांना नगरपरिषदेत प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळणार आहे. प्रभाग क्रमांक सहा सर्वात मोठा चार हजार सातशे तीस लोकसंख्येचा प्रभाग असून यामध्ये तीन सदस्य असणार आहेत. तर सर्वात छोटा आठ प्रभाग असून याची लोकसंख्या दोन हजार सहाशे पंचावन्न इतकी आहे. सन दोन हजार सतराच्या निवडणुकीनंतर थेट मुदत संपल्यानंतर तीन वर्षानंतर प्रशासक काळ असल्या कारणानं यंदा निवडणूक होणार आहे. अठरा ऑगस्ट ते एकवीस ऑगस्टपर्यंत नागरिकांकडून प्रारूप प्रभाग रचनेबाबत हरकती तसंच सूचना स्वीकारण्यात येणार आहेत, अशी माहिती मुख्याधिकारी सोमनाथ आढाव यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये दिली आहे.
आता ऑनगोईंग असून सर्व अगोदर आपली सदस्य संख्या निश्चित झालेली, त्याचं राजपत्रानुसार एकूण आपल्याकडे एकवीस सदस्य आहेत. एकवीस पैकी पन्नास टक्के हे महिलांसाठी आपण आरक्षित ठेवणार आहोत. तर त्या अनुषंगाने अकरा सीट ह्या महिलांसाठी आपल्या जात आहेत. एकवीस पैकी अकरा सीट या महिलांसाठी असतील. त्यानंतर एस सी करिता पाच जागा आहेत आपल्याकडे. जे काही आपल्याकडे लोकसंख्या आहे त्यानुसार जो काही रेशो येतो त्यानुसार एस सीच्या पाच जागा आपल्याकडे रिझर्व्ह झालेल्या आहेत. त्यातल्या परत पन्नास टक्के महिलांसाठी म्हणजे तीन जागा महिलांसाठी असतील, दोन जागा पुरुषांसाठी असतील. त्यानंतर एस टी साठी आपल्याकडे दोन जागा आहेत. एक जागा पुरुषासाठी जाईल आणि एक जागा महिलांसाठी आरक्षित असेल. त्यानंतर बीसीसी म्हणजे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग यासाठी आपल्याकडे एकूण सहा जागा आहेत. त्यातल्या तीन जागा पुरुषांसाठी असतील, तीन जागा महिलांसाठी आरक्षित असतील आणि उर्वरित जागा मग आपल्या सर्वसाधारण म्हणून असतील. आता एकदमच प्युअरली जर ज्याला आपण ओपन म्हणता येईल अशा चार जागा आहेत ज्या सर्वसाधारण म्हणजे स्त्री, पुरुष, S C, S T, B C C कुणीही त्या जागेवरती काय त्याला लढू शकेल, अशा आपल्याकडे चार जागा आहेत. आता दरवेळेस काय होतं की प्रारूप प्रभाग रचनेसोबतच आरक्षणाचा पण ड्रॉ काढून त्याच्यासोबत आपण प्रत्येक वार्डात कुठली जागा एस सी एस टीला असेल किंवा ओबीसीला किंवा सर्वसाधारण असेल हे आपण यापूर्वी डिक्लेअर करायचो, परंतु ह्यावेळेस शासनाकडे असल्यामुळे.
एकूणच निवडणूक लढवू इच्छिणाऱ्यांमध्ये उत्साह वाढला आहे. आरबी न्यूजसाठी मलिक शेख, इगतपुरी.